Jaywanti Babu फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब जे आहेत ते राजकोट किल्ले या ठिकाणी आलेले आहेत. धीरजजी, एकूणच पूर्णाकृती पुतळा छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी उभारण्यात आलेला होता. वर्ष देखील पूर्ण झालं नाही, पुतळा वाऱ्याच्या वेगानं कोसळला अशी माहिती हाती येते. काय पहिली प्रतिक्रिया?
आत्ताच आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांसह त्या घटनेची पाहणी केली आणि खरोखरच जिल्हावासियांच्या दृष्टीने ही खरोखर खेदजनक गोष्ट आहे आणि अतिशय आम्ही ह्या गोष्टीचा पक्षातर्फे निषेध व्यक्त करतो. 4 डिसेंबर रोजी नौदलाच्या दिनानिमित्त हे जे काय अनावरण केलं गेलं ते अतिशय घाईगडबडीने केलं गेलं. त्या ठिकाणी पंतप्रधान येणार होते म्हणून त्या ठिकाणी सकाळी प्लास्टर, दुपारी कलर आणि संध्याकाळी फुलांची सजावट अशा पद्धतीने ते काम केलं गेलं. स्थापत्य अभियंते या ठिकाणी होते डिपार्टमेंटचे, त्यांच्या पण गोष्ट लक्षात आली पाहिजे. काहीतरी क्युरिंग म्हणून काही प्रकार असतो, एखाद्या बांधकामाला बांधकाम केल्यानंतर ठराविक वेळ त्यासाठी द्यावा लागतो. तसं न करता अत्यंत जलद गतीने फक्त आणि फक्त हे पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त हे सगळ्या चकाचौंध सगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या, परंतु ज्या त्या मागचं वास्तव्य काय होतं ते आज तुम्ही सर्व चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघतात. अवघे 8 महिने झाले ह्या अनावरणाला आणि आज हा पुतळाच्या अशा हे झालं आहे त्याचं. आणि त्या बाबतीत मग काय त्या निकृष्ट दर्जाच्या कामानिमित्ताच्या बाबतीत मनसेकडून नेहमी आवाज उठवला गेला. कार्यक्रमाच्या वेळीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी, इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निकृष्ट काम केल्याबाबत त्या ठिकाणी तक्रारी केल्या गेल्या, परंतु क्रेनसाठी आम्ही त्या पद्धतीत तसं ते अर्धवट ठेवलं आहे, काहीतरी तांत्रिक बाब आहे म्हणून आम्ही अर्धवट ठेवलं आहे अशी PWD करून कारणं सांगितली गेली आणि आज त्याचं हे वास्तव्य समोर आलं आहे. कुठलंही काम, एखादा रस्ता असून दे, एखादा ब्रिज असून दे, एखादा आणि काय असून दे, ते त्या बाबतीत निकृष्ट आणि त्याचं काही अशा बाबतीत अशी घटना घडली असती तर गोष्ट वेगळी होती. परंतु महाराजांचा स्टॅच्यू हा आमच्या सर्वांच्याच महाराष्ट्राच्या दृष्टीने, आमच्या दृष्टीने फार आमची जिव्हाळ्याची ती बाब आहे आणि ह्या गोष्टीचा आम्ही खरोखर निषेध व्यक्त करतो.
धीरजजी, खरं तर प्रशासनानं ही शिवप्रेमींची एक प्रकारे चेष्टाच केली असं म्हणता येईल का? तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे तुमचं की शिवप्रेमीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीला आज ह्याची एक हळहळ व्यक्त करतायत आणि जिल्हावासियांच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही बाब आज खरोखर आज एक घटना जी घडलेली आहे ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यामुळे मनसेकडून आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आमची याबाबत जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी, मग ते निकृष्ट दर्जाचं काम असून दे किंवा यामध्ये दिरंगाई केलेले कोण अधिकारी असून दे, या सगळ्यांवरती कारवाई. हे फक्त जलद गतीने उद्घाटनाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या त्यावेळी.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नेमकी आता यापुढे या विषयाबाबतची काय भूमिका असणार आहे का?
याबाबत आता निकृष्ट दर्जाचं काम असेल तर त्याच्याविषयीची चौकशी समिती नेमावी, जे कोण त्या बाबतीत अधिकारी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागणी आहे.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Malvan.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.